Kopargaon नगर परिषदेच्या वतीने शहरातील विविध मुख्य रस्त्यांवरती बुलडोजर कारवाई, अर्थातच अतिक्रमण हटाव मोहीम राबवल्यानंतर आता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने जे साईबाबा कॉर्नर ते स्टेशन रोड आहे त्यावरती आता अतिक्रमण मोहीम, अर्थातच मोहीम म्हणण्यापेक्षा त्या ठिकाणी मागच्या वर्षी त्यांनी मोहीम राबवलेली होती, परंतु पुन्हा त्या ठिकाणी अतिक्रमणे झालेली आहे. त्यामुळे पुन्हा ज्या ठिकाणी अतिक्रमण करणारे जे अतिक्रमणधारक आहेत त्यांच्यावरती आता फौजदारी स्वरूपाची कारवाई होणार असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. आपण सध्या कोपरगाव शहरातील साई कॉर्नर येथे आहोत आणि आपण जर बघितलं तर जे स्टेशनकडे जाणारा हा मार्ग आहे त्या मार्गावरती काही ठिकाणी पुन्हा अतिक्रमण केल्यामुळे त्यांना जे आहे तर एक सूचना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने देण्यात आलेली आहे आणि हे सूचना देऊन सुद्धा ते जर त्यांनी अतिक्रमणे आपली काढून घेतली नाही तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. हा झाला आता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीतला प्रश्न. आता सध्या आपण जुना नगर मनमाड महामार्ग आणि सध्याचा नॅशनल हायवे क्रमांक 752 जी यावरती आता सध्या उभे आहोत आणि हा येवल्याकडे जाणारा महामार्ग आहे. आपण बघितलं तर कोपरगाव शहरातील जे गोदावरी नदी वाहते, गोदावरी नदीचा मोठा पूल ते येवला नाक्यापर्यंत जे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अखत्यारीमधला हा रोड आहे त्या ठिकाणी आता रस्त्याच्या कडेला अर्थातच हायवेच्या कडेला जे अतिक्रमणधारक असतील किंवा खाजगी मालमत्ता धारक असतील त्यांनी नॅशनल हायवेच्या जागेवरती किंवा रस्त्याच्या कडेला अतिक्रमण केलेले असतील तर त्यांना ते अतिक्रमणे काढण्यासाठी 7 दिवसाच्या मुदतीची नोटीस देण्यात आलेली आहे आणि जवळपास आज उद्या ही 7 दिवसाची मुदत संपणार आहे. त्यामुळे आता नॅशनल हायवेचा JCB देखील आता या ठिकाणी धडकणार असल्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण की ती दिलेली मुदत जी आहे आता पूर्ण झालेली आहे आणि बऱ्यापैकी जे अतिक्रमणधारक किंवा मालमत्ताधारक आहे त्यांनी आपापली अतिक्रमणे स्वतःहून काढून घेतलेली आहे, परंतु जे उर्वरित अतिक्रमणधारक किंवा मालमत्ताधारक असतील त्यांनी देखील रस्त्याच्या कडेला जे असलेली अतिक्रमणे आहेत ते स्वतःहून काढून घेण्याची गरज आहे, अन्यथा JCB त्यावरती चालल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची माहिती जी आहे तर आता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून उपलब्ध झालेली आहे. आपण जर बघितलं तर येवला नाक्याच्या पुढील जो परिसर आहे टाकळी फाट्यापर्यंत किंबहुना पुढचं जे परिसर आहे ते येवला PWDच्या अखत्यारीत येतं. टोल नाक्याची देखरेख त्याच्यावरती आहे. आपण जर बघितलं तर येवला नाक्याचे जे पुढे रस्ता आहे सेंटरपासून दोन्ही बाजूला 7-7 मीटर अर्थातच 14 मीटरचा रस्ता आहे आणि दोन्ही बाजूला आता 8-8 मीटर त्यांना मोकळं करायचं आहे. त्यामुळे येवला नाक्याचे जे पुढील मालमत्ता धारक असतील त्यांनी देखील आता दोन्ही बाजूने 8-8 मीटर मोकळं करणं गरजेचं आहे, नाहीतर त्यांच्यावर सुद्धा येवला PWDच्या वतीने कारवाई करण्यात येण्याची शक्यता जी आहे ते नाकारता येत नाही. आता आपण या ठिकाणी 3 विषय बघितलेले आहे. साईबाबा कॉर्नरपासून जे स्टेशन रोड आहे कारखान्यापर्यंत, जे कोल्हे कारखान्याचे गेट आहे त्यापर्यंत जे रस्त्याच्या कडेला अतिक्रमण कोणी केलं असेल तर त्यांनी काढून घ्यावं, अन्यथा त्यांच्यावरती फौजदारी कारवाई होणार आहे. त्याचबरोबर आपण दुसरं जर बघितलं तर गोदावरी नदीचा मोठा पूल तर येवला नाक्यापर्यंत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीने देखील आता नोटीसी देण्यात आलेल्या आहे. त्यामुळे जे रस्त्याच्या कडेला जे अतिक्रमणधारक आहे किंवा मालमत्ताधारक आहे त्यांनी ते मोकळं करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तिसरा विषय जर आपण बघितलं तर येवला नाक्याच्या पुढचा जो भाग आहे तो येवला PWDच्या अर्थातच येवला टोल नाक्याच्या अखत्यारीतला हा विषय आहे. त्यांना देखील आता त्यांनी देखील दोन्ही बाजूने त्यांना रस्ता 8-8 मीटर मोकळा करण्यासाठीच्या सूचना काही दिवसांनी प्राप्त होणार आहे अशी माहिती जी आहे तर या ठिकाणी आम्हाला प्राप्त झालेली आहे. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी वॉटर सप्लाय जे आहे कोपरगाव नगर परिषदेचा रस्त्याच्या कडेलाच जे दुकाने होती ती दुकाने आता या ठिकाणी संपूर्णपणे उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे आणि मोकळ्या जागेवरती आता कंपाऊंड बनवण्याचं काम या ठिकाणी नगर परिषदेने सुरू केलेलं आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर एक मोठा स्पेस या ठिकाणी मोकळा करण्यात आलेला आहे. जवळपास अर्धा पाऊण एकरच्या आसपासचा हा परिसर पूर्ण पूर्ण जे आहे तर नगर परिषदेच्या वतीने मोकळा करण्यात आलेला आहे आणि संपूर्णपणे जी दुकाने होती, जे अतिक्रमण होते ते अतिक्रमण उद्ध्वस्त करण्याची कारवाई कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने करण्यात आलेली आहे. पुन्हा या ठिकाणी अतिक्रमण होऊ नये यासाठीची काळजी म्हणून नगर परिषद प्रशासनाच्या वतीने कंपाऊंड वॉल किंवा तार कंपाऊंड करण्याची काम या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. जे कोपरगाव शहरात अनेक ठिकाणी जे टपरीधारक असतील किंवा दुकानदार असतील अतिक्रमण काढण्याची मोहीम राबवण्यात आलेली आहे, परंतु अनेक जे लोक आहेत त्यांचा रोजगार हिरावला गेलेला आहे, त्यांचे धंदेपाणी ठप्प झालेले आहे, व्यवसाय बंद झालेला आहे. आता करायचं काय, उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे जे अशा मोकळ्या जागेमध्ये कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने जर छोटे मोठे व्यापारी संकुल जर उभारण्यात आले तर जे अतिक्रमणधारक जे विस्थापित झालेले आहे त्यांचा कुठंतरी पुनर्वसन होण्यामध्ये मोठी मदत होणार आहे आणि परिणामी नगर परिषदेचं उत्पन्न देखील यामधून वाढणार आहे. त्यामुळे नगर परिषद प्रशासन यावरती काय विचार करणार, काय निर्णय घेणार हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर कोपरगाव शहरात ज्या विविध भागामध्ये विविध टपरीधारक असतील किंवा दुकानदार असतील विस्थापित झालेले आहे त्यांना देखील नगर परिषदेच्या जागा आहे, त्यांना व्यापारी संकुल जर उभारून दिलं तर त्या व्यापारी संकुलामध्ये जे विस्थापित टपरीधारक आहे त्यांच्यासाठी व्यवसायाची एक जागा उपलब्ध होईल आणि परिणामी नगर परिषदेचं उत्पन्न यामधून वाढणार आहे. आता ज्या ठिकाणी नगर परिषदेने अतिक्रमणे हटवलेली आहे त्या ठिकाणी नगर परिषद आता काय करणार, पुन्हा अतिक्रमण होऊ नये यासाठी काय उपाययोजना करणार आणि जे विस्थापित टपरीधारक आहे त्यांना व्यापारी संकुलं बांधून त्यांचं पुनर्वसन करणार का हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हाफिज शेखसह मी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.
कोपरगावमध्ये साकारतीये एक वैभव संपन्न जीवनशैली.
स्वागत आहे तुमचं कोपरगावच्या नव्या केंद्रबिंदू
साई सिटीतील साई ग्रीन वुड्स मध्ये. कोपरगावातला पहिला प्रोजेक्ट जिथे आहे तुमच्या कार्यक्रमांसाठी क्लब हाऊस,
फिट आणि फाईन राहण्यासाठी जिम, लहान मुलांसाठी प्ले एरिया,
सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, 24 तास सिक्युरिटी आणि बरंच काही.
आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी घर घेताना योग्य निर्णय घ्या.
साई ग्रीन वुड्स मध्ये आजच आपलं घर घ्या.